शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण हा बोरवेल घेतलेला आहे आणि हा सक्सेस पण झालेला आहे. एक इंचीपर्यंत पाणी लागलेलं आहे याला. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता पाहू शकता आम्ही बोरवेल कशा पद्धतीने घेतलेला आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास कृषी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर शेतकरी मित्रांनो, पहा बोरवेलची गाडी आलेली आहे आणि त्यांनी लोखंडी पाईप जोडलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता हा क्रेसिंग पाईप आहे. बोरवेलला जो सुरुवातीला पी व्ही सी पाईप टाकतो आपण, त्याचा हा पाईप आहे, जास्त रुंदीचा आहे. तर पहा अशा पद्धतीने त्यांनी हा पाईप जोडलेला आहे आणि सुरुवात केलेली आहे. तर पहा आता सध्या क्रेसिंग पाईपचं माप झालेलं आहे, कारण आम्ही फक्त दहा फूट घेतलेला आहे. त्यांनी क्रेसिंग पाईपच्या जागेवरती त्यांचा जो लोखंडी साठा बनवलेला आहे ते बसवलेलं आहे तिथे त्यामध्ये. आता त्यांनी जे बोरिंगचे खोदकामाचे पीठ आहे रेग्युलर ते जोडलेले आहे. चला तर आता बोरिंग चालू झालेलं आहे. या व्हिडिओचा भरपूर आनंद घ्या, कारण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एका शेतकऱ्याचा व्हिडिओ आहे हा.
आणि ज्या शेतकऱ्यांना कोणाला बोरवेल घ्यायचा आहे त्यांनी मी स्क्रीनवरती नंबर आणि त्यांचं नाव लिहिलेलं आहे, त्यांच्याशी संपर्क साधावा. शेतकरी मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या लाडक्या कृषी शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करीत चला. तर तुम्ही पाहू शकता अशा कच्च्या पक्का कच्च्या पक्क्या अशा पातळ्या लागत आहेत आणि आपला बोरवेल चालू आहे. व्हिडिओ अत्यंत चांगला झालेला आहे, त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि या व्हिडिओचा आनंद घ्यावा. पहा कशा पद्धतीने बोरवेल चालू आहे. तर तुम्ही पाहू शकता थोडंसं ओलं लागलेलं आहे.
पहा शेतकरी मित्रांनो, हे पाणी चाळीस ते पंचेचाळीस फुटाजवळ लागलेलं आहे आणि पाण्याची सुरुवात झालेली आहे. शेतीसाठी पाणी हे खूप उपयुक्त आहे. तर पहा, परत बदललेलं आहे, परत कच्चं पक्कं कच्चं पक्कं अशा पद्धतीने जमीन बदलत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, खूप चांगला झालेला आहे हा व्हिडिओ, कारण बोरवेलचं लाईव्ह दृश्य आपण पाहत आहोत. तर पहा कशा पद्धतीने पाणी येत आहे. आणि आम्ही शेतामध्ये हे समोर तुम्ही पाहत आहात, हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे आणि हे सुंदर प्रकारे उभारलेलं आहे. या मंदिरासमोर हा बोर चालू आहे. तर पहा, पाण्याची पातळी वाढलेली आहे. पहा, पाण्याची पातळी सध्या वाढलेली आहे आणि पहिल्यापेक्षा पाणी जास्त येत आहे.
शेतकरी मित्रांनो, आपणाला जर असा पाण्याचा पॉईंट पाहायचा असेल तर मी स्क्रीनवरती बाबासाहेब मामा ईंदे आणि त्यांचा मोबाईल नंबर आहे शहाण्णव सत्तावन्न एकोणनव्वद शहाण्णव सतरा, त्यांच्याशी संपर्क करावा. पहा, पाण्याची पातळी वाढलेली आहे. कारण आम्ही हा मे महिन्यामध्ये अगदी आमच्याकडे भरपूर कडक उन्हाळा असतो, तरी पण हे पाणी लागलेलं आहे. तर पहा, पाणी भरपूर साचलेलं आहे समोर. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि दुसऱ्या शेतकऱ्यांना पण शेअर करा. तर पहा कशा पद्धतीने पाणी येत आहे. पहा, हे पाणी तीन ते चार हजार लिटर पाणी साचलेलं आहे इथे चालू बोरमध्ये. तर पहा, बोरवेलचा पाईप कशा पद्धतीने जोडत आहेत ते.
तर पहा, तुम्ही आता पाहू शकता कशा पद्धतीने पाणी वाढलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता पाण्याची जी स्पीड आहे ती वाढत आहे. पहा कशा पद्धतीने वरती पाणी न बसल्यामुळे रस्त्याला पाणी वाहत आहे. तर तुम्ही पाहू शकता भरपूर लांब गेलेलं आहे पाणी वाहत. व्हिडिओ खूप चांगला झालेला आहे, शेवटपर्यंत पहा.
आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या कृषी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे नवनवीन व्हिडिओ आपण घेऊन येत आहोत. आम्ही हा बोरवेल अडीचशे फुटापर्यंत मारलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता वाटाला पण भरपूर पाणी गेलेलं आहे. आणि नंतर आम्ही शेताच्या आतमध्ये वळणाच्या कडेनं पाणी सोडलेलं आहे, तर भरपूर लांब गेलेलं आहे ते पण पाणी. परत एकदा सूचना करतो, ज्या शेतकऱ्यांना बोरवेलसाठी विहिरीसाठी पाण्याचा पॉईंट पाहायचा आहे त्यांनी मी स्क्रीनवरती नाव आणि नंबर दिलेला आहे, म्हणजेच बाबासाहेब मामा ईंदे आणि मोबाईल नंबर दिलेला आहे. त्या मोबाईल नंबरवरती संपर्क करून आपणही अशा पद्धतीने पाण्याचा पॉईंट चेक करू शकता. आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या लाडक्या कृषी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर नक्की करा. आपला हा बोरवेल पूर्ण झालेला आहे आणि हा अडीचशे फूट पूर्ण झालेला आहे. आणि आता त्यांचे लोखंडी पाईप काढायची चालू आहेत. पुनश्च एकदा ज्या शेतकऱ्यांना पाण्याचा पॉईंट पाहायचा आहे त्यांनी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती म्हणजेच बाबासाहेब मामा ईंदे यांच्याशी संपर्क साधावा.